आज अ, बऱ्याच वर्षात म्हटलं तरी चालेल, या वर्षात तरी दोन हजार चोवीसमध्ये ही पहिलीच ग्रामसभा झाली आहे. नियमाने सव्वीस जानेवारीला एक ग्रामसभा व्हायला पाहिजे होती, एक मेला ग्रामसभा व्हायला पाहिजे होती आणि पंधरा ऑगस्टला एक व्हायला पाहिजे होती. तर ही आ या वर्षातली पहिली ग्रामसभा झालेली आहे या वर्षातली. आणि तसा मी तो प्रश्न ग्रामसेवकांना विचारला, ग्रामसभेमध्ये विचारला आणि त्याचं उत्तर देखील कॅमेऱ्यामध्ये आलेलं आहे, रेकॉर्डिंग झालेलं आहे त्याचं, की या वर्षातली ही पहिलीच ग्रामसभा आहे. अशारित्या जिंती ग्रामपंचायतीचा जो काय कारभार चालला आहे हा सर्वसामान्य जनतेला विश्वासात न घेता, कुठलीही ग्रामसभा न बोलावता, जो खर्च जसा जसं काम येईल त्याची मंजुरी त्यांना जे काय चार खोलीमध्ये बसून ज्या चार लोकांनी ठरवायच्या, ह्या गावासाठी तशा ह्या सगळ्या योजना ठरवल्या आखल्या जातात आणि कुठल्याही जनतेची होकार नाकार ह्याची वाट न पाहता हे लोक अंधाधुंद कारभार करून एकतर्फी सत्ता आणि आपल्या विरोधात कुठलाही आवाज उठता कामा नाही या पद्धतीने शासन गावामध्ये चाललेलं आहे. जनतेला आता खरं कुणी वाली नाही राहिलेला. ग्रामपंचायतमध्ये जाता ग्रामसेवक उडवाउडीचे उत्तर देतात, लोकांना अजिबात मार्गदर्शन होत नाही, त्यांच्या समस्येचं समाधान होत नाही, त्यांनी वारंवार घेऊन गेलेले अर्ज, तक्रारी अर्ज या बाबतीत कुठलीही दखल घेतली जात नाही. आणि मग लोक पर्यायाने काही आमच्याकडे येतात, काहींना आम्ही मार्गदर्शन करतो. या सगळ्या ग्रामपंचायतीच्या कारभारावरती माननीय बी डी ओ साहेब यांनी जातीने लक्ष घातलं पाहिजे. मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसला दोनच ग्रामसभा झाल्या आणि त्याचंही प्रोसिडिंग भाऊसाहेबांनी लिहिलेलं नसावं आणि लिहिलेलं नाही आहे अशी माझी ठाम खात्री आहे. नुसती ग्रामसभा घेणं म्हणजेच ग्रामपंचायतीची जबाबदारी पार पाडली असं होत नाही, त्याच्याबरोबर प्रोसिडिंग पण त्या ग्रामसभेची त्वरित लिहिणं आणि ते सात दिवसाच्या आत बी डी ओच्या ऑफिसला जमा करणं ही सुद्धा जबाबदारी ग्रामपंचायतीची आणि त्या बॉडीची असते. या सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्या त्रुटी आहेत. गेले दोन वर्ष झालं जो कारभार चाललेला आहे सगळा, या कारभारामध्ये ह्या कुठलाही कायद्याला धरून नियमाला धरून नाही आहे आणि वर्षामध्ये किमान चार तरी ग्रामसभा व्हायला पाहिजेत. ह्या दोन वर्षामध्ये माझ्या माहितीने दोन वर्षामध्ये ह्या ही तिसरी ग्रामसभा असावी आणि तीन जर ग्रामसभा दोन वर्षात होत असतील तर नैतिकरित्या सरपंचाला सुद्धा ह्या पदावरती राहता येणार नाही आणि त्यांच्यावरती कारवाई होऊन त्यांचं पद रिक्त करण्यात यावं अशी सुद्धा मी बी डी ओ साहेबांना मागणी करणार आहे आणि तसा एक अर्जसुद्धा बी डी ओ साहेबांकडे मी देणार आहे.
आणि इथून पुढं प्रत्येक ग्रामसभेच्या तारखेला आम्ही ग्रामसभा होणार याच्यासाठी आम्ही सगळे प्रयत्नात राहू. ग्रामसभेच्यासाठी आम्ही सगळ्या लोकांना आधी जागरूक करू आणि त्याच्याबद्दलची सगळी जनजागृती करून लोकांना जास्तीत जास्त ह्या सगळ्या ग्रामपंचायतीच्या कारभाराबद्दलची माहिती लोकांपर्यंत पोचू आणि त्यांचा आवाज हा ग्रामसभेमध्ये कोणी दाबणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.